नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी आलो आहे नारायणगावमध्ये. ग्रोमॅक्स कंपनीची डीलरशिप आहे ही हिंदुस्तान आणि ट्रॅकस्टारची. श्री दत्तप्रसाद ट्रॅक्टर्स. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहोत ग्रोमॅक्स कंपनीचा ट्रॅक्टर आहे, ट्रॅकस्टर सिरीज नावाचा ट्रॅकस्टार पाचशे पन्नास. मित्रांनो, तुम्ही समोरून लुक बघू शकता ट्रॅक्टरचा, अशा प्रकारे लुक आहे. ट्रॅकस्टरचं ब्रँडिंग केलेली आहे खाली जाळीवर. आणि या ट्रॅक्टरमध्ये दोन हेडलाईट्स आहेत जे की हॅलोजनमध्ये येतात. मध्ये ग्रोमॅक्सचा लोगो आहे मित्रांनो आणि समोरून जाळी दिलेली एअर सर्क्युलेशनसाठी. मित्रांनो, ॲक्सल जर बघितला ना तर हा जो ॲक्सल आहे तो बो टाईप ॲक्सल आहे आणि याला जी पॉवर स्टेअरिंग आहे ती ड्युअल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग दिलेली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. या ट्रॅक्टरमध्ये समोरचा जो टायर आहे तो सात पन्नास सोळा या साईजचा दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरची स्टिकरिंग बघू शकता, अशा प्रकारे केलेली आहे. आणि हा जो कलर आहे तो पिवळा आहे, यामध्ये निळा कलरचा पण ऑप्शन आहे बरं मित्रांनो. या या साईडनं पण अशीच केलेली आहे, या साईडनं पण अशी स्टिकरिंग आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जो बॅटरी बॉक्स आहे तो साईडला दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एक साईड कंपनीची बॅटरी बॉक्स आहे मित्रांनो, म्हणजे बॅटरी जी आहे ती एक साईड एक साईड कंपनी दिलेली आहे. आता यामध्ये जे एअर फिल्टर आहे ना मित्रांनो, ते ड्राय टाईपमध्ये आहे आणि बोनटच्या आतमध्ये आहे एअर फिल्टर. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. तुम्ही इंजिन बघू शकता याचं. आणि यामध्ये जे आहे ना चार सिलेंडर आहेत बरं मित्रांनो. बोश कंपनीचा इनलाईन फ्युल पंप दिलेला आहे. हा जो ट्रॅक्टर आहे ना मित्रांनो तो पन्नास एच पीमध्ये आहे, चार सिलेंडर आहेत, तुम्ही पाहू शकता. हा जो ट्रॅक्टर आहे तो दोन हजार नऊशे एकोणऐंशी सी सीचा आहे आणि हा काम करतो बावीसशे रे रेटेड आर पी एमवर, बावीसशे rated R P M R P एमवर हा ट्रॅक्टर काम करतो मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये जो डिझेल टँक आहे तो पन्नास लिटरचा आहे मित्रांनो आणि त्याला सेफ्टीसाठी चावीचा लॉक दिलेला आहे. मित्रांनो, आ आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. प्लॅटफॉर्म जो आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आहे. आणि हा जो ट्रॅक्टर आहे तो सेंट्रल शिफ्ट गिअरमध्ये येतो. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरचा डॅशबोर्ड बघू शकता, अशा प्रकारे दिलेला आहे. ॲनालॉग प्लस डिजिटल मीटर आहे मित्रांनो, हवर्ससाठी डिजिटल मीटर यामध्ये दिलेलं आहे. आणि ट्रॅक्टरची स्टेअरिंग आहे ना तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे. मध्ये ग्रो ग्रोमॅक्स कंपनीचा लोगो आहे. साईडला जे आहे ती ट्रॅक्टरची इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी स्विच दिलेले आहेत. हे हॉर्नचं बटन आहे, पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी, इंडिकेटरसाठी. त्याच्या खाली जे आहे मित्रांनो पार्किंग लाईट्सचं दिलेलं आहे बटन, तुम्ही पाहू शकता. आणि हा जो नॉब आहे तो इंजिन स्टॉप करण्यासाठी दिलेला आहे.
या ट्रॅक्टरमध्ये जो क्लच आहे तो दोन ऑप्शनमध्ये येतो, सिंगल आणि डबल. मित्रांनो, हा जो क्लच आहे तो पुश टाईप पॅडल्स पॅडल्समध्ये दिलेला आहे. ब्रेक जर बघितले तो ओ I B break आहे, ऑइल इमर्ज ब्रेक. साईडला ॲक्सिलेटर दिलेलं आहे आणि ही ट्रॅक्टरची पी सी आणि डी सी सेटिंग लिव्हर. आणि बॅक साईडला जो आहे ना मित्रांनो, तो हँडब्रेक दिलेला आहे या ट्रॅक्टरचा, तुम्ही पाहू शकता. आणि हा फेंडरला अटॅच आहे. आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सबद्दल बोलूया. हा ट्रॅक्टर जो आहे तो सेंट्रल शिफ्ट गिअरबॉक्समध्ये आहे. आठ फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्ससाठी गिअरबॉक्स आहे मित्रांनो. मित्रांनो, हा जो गिअरबॉक्स आहे तो पार्शल कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स आहे. हे ट्रॅक्टरमध्ये जर पी टी ओ बघितला ना तर पाचशे चाळीसचा ऑप्शन आहे ट्रॅक्टरमध्ये येतं बरं मित्रांनो. आणि फेंडरला अटॅच टूल बॉक्स दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही सीटची डिझाईन पाहू शकता, अशा प्रकारे दिलेली आहे आणि ॲडजस्टेबल सीट आहे मित्रांनो हे. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जो मागचा टायर आहे तो चौदा नऊ अठ्ठावीस या साईजचा दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे ती अठराशे किलोग्रामची दिलेली आहे. पी टी ओ एच पी जर बघितला तर यामध्ये त्रेचाळीस पॉईंट अठरा एच पीचा पी टी ओ येतो मित्रांनो. ॲक्सल पाहू शकता तुम्ही, हा बॅक साईडचा ॲक्सल आहे मित्रांनो, अशा प्रकारे ॲक्सल दिलेला आहे हा. आणि company fitted D C valve दिलेला आहे एक हायड्रोलिक उपकरण ऑपरेट करण्यासाठी. सीटच्या बॅक साईडला एक रिफ्लेक्टर दिलेला आहे, त्याच्या साईडला जे आहे ते बॉटल होल्डर आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही या ट्रॅक्टरचा टेल लाईट्स डिझाईन पाहू शकता, अशा प्रकारे दिलेले आहेत. बॅकलाईट आहे मित्रांनो एक, आणि यामध्ये टोल फ्री नंबर आहे मित्रांनो कंपनीचा. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये डिफरेन्शियल लॉकचं पण ऑप्शन आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हा होता ग्रोमॅक्स कंपनीचा ट्रॅक ट्रॅकस्टार सिरीजचा ट्रॅक्टर पाचशे पन्नास. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा धन्यवाद.